पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी, आळंदी ते पंढरपूर पायीवारी शुभारंभ सोहळा. समृद्ध पर्यावरणासाठी जनजागृती मोहीम दोन हजार पंचवीस. पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र राज्य प्रदूषण मंडळ, महाराष्ट्र शासन आयोजित पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी हे आळंदी ते पंढरपूर पायीवारी शुभारंभ सोहळा पुणे येथील बालगंधर्व रंगमंदिर येथे पार पडला. या कार्यक्रमाचं संपूर्ण संयोजन महाराष्ट्र कला सांस्कृतिक मंच मुंबई यांनी केलं. या कार्यक्रमादरम्यान ह भ प ज्ञानेश्वर महाराज वाबळे, दिंडी क्रमांक शहाऐंशी, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आणि पर्यावरण संरक्षण व वृक्ष लागवडीचा संदेश दिला. तसेच पंढरपूरच्या संध्यासाखी सांगलीचे शाहीर पृथ्वीराज माळी व विदर्भातील सुप्रसिद्ध सप्तखंजिरी वादक सतपाल महाराज यांनी देखील पर्यावरण संरक्षणासाठी लोककलेतून प्रबोधन या प्रकारचा कार्यक्रम सादर केला. या सर्व कार्यक्रमाचे संयोजक माननीय प्रकाश खांडे, लोककला विद्यापीठ मुंबई यांनी केलं.
हिंदूंनाही तो जगवतो, मुसलमानांनाही तो जगवतो, ख्रिश्चनांना तो जगवतो, सवर्णांना तो जगवतो, अवर्णांना तो जगवतो, स्पृश्यांना अस्पृश्यांना, दलितांना, टाळ टाळ टाळ, स्पृश्यांना अस्पृश्यांना, दलितांना तो जगवतो. तो कधी मतभेद करत
नाही.
पंढरीच्या दारी, पंढरीच्या दारी, देव पंढरीच्या दारी, पंढरीच्या दारी, पंढरीच्या दारी, राज राज पंढरीच्या दारी, पंढरीच्या दारी, पंढरीच्या दारी, पंढरीच्या दारी, पंढरीच्या दारी. झाडाला वाचवू, पाण्याला वाचवू, पाण्याला वाचवू, पाण्याला वाचवू, झाडाला वाचवू, पाण्याला वाचवू, एका थेंबाला साचवू रे, एका एका थेंबाला साचवू रे,
एका एका थेंबाला साचवू रे, एका एका थेंबाला साचवू रे,
एका एका थेंबाला साचवा रे, साचवा रे, पाण्याला वाचवा रे. आणि मग काय होईल?
केवळ महाराष्ट्राला नाही, केवळ पुण्याला नाही, अख्ख्या जगाची काळजी ज्याला आहे तो झाडाच्या पानातून प्रगट होतो परमात्मा, आणि तोच प्राणवायू जगाचा प्राण होतो. हिंदूंनाही तो जगवतो, मुसलमानांनाही तो जगवतो, ख्रिश्चनांना तो जगवतो, सवर्णांना तो जगवतो, अवर्णांना तो जगवतो, स्पृश्यांना अस्पृश्यांना, दलितांना, टाळ टाळ टाळ, स्पृश्यांना अस्पृश्यांना, दलितांना तो जगवतो. तो कधी मतभेद करत
नाही.